सातारा जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. सातारा पुणे महामार्गावरील खंबाटकी घाटात तामिळनाडूवरून मुंबईकडे जाणाऱ्या मालट्रकचा ब्रेक फेल झाल्याने ट्रकने लागोपाठ चार कार गाड्यांना उडवल्याची घटना शुक्रवारी रात्री घडली. मालट्रक चौथ्या कारला अडकून राहिल्याने सुदैवाने ट्रक चालकाचा जीव वाचला, तर कारमधील लोकांचे प्राण वाचले. यात कारमधील प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याने दोन हजार तेवीस चोवीस गळीत हंगामात ऊसाच्या अंतिम एफ आर पी पोटी प्रतिटन एकशे एक्कावन्न रुपये याप्रमाणे होणारी तीन कोटी अडतीस लाख रुपयांची रक्कम संबंधित ऊस पुरवठा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली आहे. कारखान्याचे चेअरमन यशराज देसाई यांनी याबद्दलची माहिती दिली. सातारा शहरात तब्बल तीनशे इमारतींना धोकादायक ठरवून पालिकेने त्यांना नोटीस बजावली आहे. मात्र प्रत्यक्ष कारवाईसाठी प्रत्यक्ष मालकीचे कायदेशीर वाद शहर विकास विभागाला अडचणीचे ठरत आहे. यंदाच्या गणेशोत्सवात डॉल्बी दणाणली. आगामी नवरात्रातही डॉल्बीचा दणका राहील. मात्र या ध्वनी प्रदूषणाने धोकादायक इमारतींचा प्रश्न गंभीर होऊ नये ही अपेक्षा आहे. सातारा शहरातील सार्वजनिक गणेश मंडळांनी यंदा डीजेचा आग्रह धरल्याने विसर्जन मार्गावरील धोकादायक इमारतींचा प्रश्न सध्या चर्चेत आला होता. पालिकेने अशा इमारतींना नोटीस बजावली असली तरी आजही अनेक नागरिक हा प्रश्न गांभीर्याने घेत नाहीत. सातारा जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा बालेकिल्ला कायम राहावा यासाठी पक्षाच्या वतीने जोरदार मोर्चेबांधणी करण्यात येत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातील सात मतदारसंघामध्ये तीस दिग्गज नेत्यांनी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली आहे. जांब बुद्रुक, तालुका कोरेगाव येथील विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीने उत्कृष्ट कामकाज करत यावेळी चांगला नफा मिळवला असून शेतकरी सभासदांना तेरा टक्के लाभांश जाहीर केला आहे. सोसायटीचे मार्गदर्शक संचालक प्रतापराव निकम यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि चेअरमन शरद निकम यांच्या अध्यक्षतेखाली सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा झाली. त्यामध्ये शेतकरी हितासाठी सर्वाधिक तेरा टक्के लाभांश जाहीर करत असल्याचे सचिव राजेंद्र मुळीक यांनी जाहीर केले.
धामणी तालुका पाटण येथील धामणी मस्करवाडी वनक्षेत्र हद्दीमध्ये डोंगरातील पायवाटेचे निरीक्षण करताना एक बिबट्या मृत अवस्थेत आढळून आला आहे. मृत बिबट्या सुमारे दीड वर्षाची मादी असून तिचा निमोनियाच्या आजारामुळे मृत्यू झाला असावा, असा प्राथमिक अंदाज वन विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यात जूनपासूनच वरुणराजा प्रसन्न झाला आहे. सलग तीन महिने पाऊस पडल्याने यावर्षी खरीप हंगामातील पेरणी एकशे सहा टक्के झाली आहे. तीन लाख पाच हजार हेक्टर क्षेत्र पिकाखाली आले आहे. तर जिल्ह्यातील सात तालुक्यात शंभर टक्क्यांवर पेरणी झालेली आहे. जिल्ह्यात सर्वत्र पावसाने समाधानकारक हजेरी लावली. त्यामुळे जूनच्या मध्यापासूनच खरीप पेरणीला सुरुवात झाली. खरिपातील पेरणी पूर्ण झाली आहे. यंदा एकशे सहा टक्के पेरणी झाली तर तीन लाख पाच हजार सातशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर क्षेत्र पिकाखाली आले आहे. खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथे हॉटेलसमोर लावलेले वाहन बाजूला घेण्यास सांगितल्याच्या कारणावरून दहा ते पंधरा तरुणांनी हॉटेल मालक व्यवस्थापकास व इतर दोघांना बेदम चोपले. तलवार फिरवत दहशत निर्माण केली. काठ्या, हॉकी स्टिकने मारहाण केल्याने ते गंभीर जखमी झाले. सागर पोपट जाधव वय सदतीस व एकनाथ पोपट शिंदे अशी जखमींची नावे आहेत. खंडाळा तालुक्यातील शिंदेवाडी गावाच्या हद्दीत ही घटना घडली. या प्रकरणी पुणे सातारा जिल्ह्यातील पंधरा जणांविरुद्ध शिरवळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त माजी कलाशिक्षक श्री दीक्षित डी एस यांनी पिंपळाच्या पानावर रेखाटले चित्र. सातारा शहरातील सदर बाजार येथे ईद ए मिलाद सण उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी मुस्लिम बांधवांची भेट घेऊन मुस्लिम बांधवांना ईद ए मिलादच्या शुभेच्छा दिल्या.